आज या कल्याण लोकसभेमध्ये कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली या सगळ्या विधानसभेमधील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी प्रमोद हिंदूराव साहेब आहेत, हनुमंते साहेब आहेत, त्याचबरोबर आप्पा शिंदे आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जे आहे या ठिकाणी राष्ट्रवादीचा मेळावा जे आहे त्या ठिकाणी संपन्न झाला आणि राष्ट्रवादीची ताकद देखील या मतदारसंघात मोठ्या प्रमाणामध्ये आहे हे या ठिकाणी या मेळाव्यावरून आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी हॉल जो घेतला होता तो हॉल जो आहे तो ओसंडून त्या ठिकाणी वाहत होता आणि कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये जे आहे हे मोठा उत्साह आहे या कल्याण लोकसभेच्या इलेक्शनला घेऊन. आणि मला वाटतं सगळे लोक जे आहेत ते ऑलरेडी त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि अगोदर या कल्याण लोकसभेमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी RPI अशी युती होती. आता त्याच्यामध्ये जे आहे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI आणि सगळे घटक पक्ष आता एकत्र आलेले आहेत. यांची देखील ताकद जी आहे ती या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. भविष्यामध्ये या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे या तिघांच्या ताकदीमुळे एक वेगळा रेकॉर्ड जो आहे हा मताधिक्याचा जो आहे तो या कल्याण लोकसभेमध्ये स्थापित होईल.
सर, शिवसेनेचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे यांनी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या हकालपट्टीची मागणी केली आहे.
मला वाटतं आज आपण या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मेळाव्यावरती आपण बोलू, बाकी गोष्टींवरती आपण नंतर बोलूया.
तर आपण आता तिथे भाषण.
पक्ष एकत्र का आले? अगोदर आम्ही दोघं होतो, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी. आम्ही का आलो हे सगळ्यात तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे जे आहे हे बाळासाहेबांचे विचार विसरून जे आहे फक्त सत्तेसाठी जे आहे ते त्या ठिकाणी अडीच वर्षाचा कारभार जो आहे तो त्या ठिकाणी केला आणि त्याला कंटाळून जे आहे हे त्या ठिकाणी आम्ही पुन्हा 25 वर्षाची युती जी आहे त्या युती बरोबर जे आहे ते पुन्हा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी बरोबर युती केली आणि या महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये एक वेगळा इतिहास घडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि त्यानंतर ज्या विकासाची शृंखला चालू झाली, विकासाचं काम त्या ठिकाणी चालू झालं. नंतर कालांतराने जे आहे अजित दादा देखील जे आहे हे विकासावरती विश्वास दाखवून जे आहे ते त्या ठिकाणी या सरकारमध्ये सामील झालं. अगोदर दोघांचं हे सरकार होतं, नंतर तिन्ही पार्टीचं हे सरकार झालं आणि तिन्ही नेते बघा, तिन्ही नेते कसे आहेत, तिन्ही नेते जे आहेत हे पूर्ण जे आहे हार्ड वर्किंग म्हणजे काम. आणि अगोदरच मी तुम्हाला सांगितलं की अगोदर जेव्हा सरकार होतं तेव्हा मंत्रालयामध्ये जे आहे हे मंत्रालयामध्ये अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी ब्रेक व्हायचा, तर ते त्या ठिकाणी जे आहे मंत्रालयामध्ये कोण जायचं नाही, कारण की त्या ठिकाणी कोण जायचंच नाही.
अशी परिस्थिती अगोदरची सरकारची होती. पण आपलं हे सरकार गेले 2 वर्ष या ठिकाणी काम करतंय, म्हणून आपण हे सरकारची कामं जी आहेत या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवायची आहेत. कोणीही जे आहे ते मला वाटत या ठिकाणी आपल्या समोर तग धरू शकत नाही, अशी ही परिस्थिती या ठिकाणी आहे. तर मी तुम्हाला एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी निश्चिंत राहा, आपण सगळ्यांनी, कारण की माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याला माहित आहे सगळ्यांना एकत्र घेऊन चालणारे नेते. तर या ठिकाणी या लोकसभेमध्ये माझ्याकडून किंवा माननीय मुख्यमंत्र्यांकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, या सगळ्यांना देखील भविष्यामध्ये ताकद देण्याचं काम जे आहे ते आम्ही या ठिकाणी करू, अशी ग्वाही देखील मी या ठिकाणी देतो. पण आपल्याला या निवडणुकीमध्ये आता काय करायचंय, या निवड केली आहे ती कामं देखील आपल्याला लोकांपर्यंत घेऊन जायची आहे. आपण ही तिन्ही पक्ष जी आहे ती एकत्र का आली, ही तिन्ही पक्ष एकत्र का आली? अगोदर आम्ही दोघं होतो, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी. आम्ही का आलो हे सगळ्या तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे जे आहे हे बाळासाहेबांचे विचार विसरून जे आहे फक्त सत्तेसाठी जे आहे ते त्या ठिकाणी अडीच वर्षाचा कारभार जो आहे तो त्या ठिकाणी केला आणि त्याला कंटाळून जे आहे हे त्या ठिकाणी आम्ही पुन्हा 25 वर्षाची युती जी आहे त्या युती बरोबर जे आहे ते पुन्हा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी बरोबर युती केली आणि या महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये एक वेगळा इतिहास घडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि त्यानंतर ज्या विकासाची शृंखला चालू झाली, विकासाचं काम त्या ठिकाणी चालू झालं, नंतर कालांतराने जे आहे अजित दादा देखील जे आहे हे विकासावरती विश्वास दाखवून जे आहे ते त्या ठिकाणी या सरकारमध्ये सामील झाले. अगोदर दोघांचं या सरकार होतं, नंतर तिन्ही पार्टीचं हे सरकार.
साहेब आहेत, आपली शक्ती आणि ताकद बळ सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी असल्यामुळे त्याची ही प्रचिती आम्हाला पाहायला मिळते. भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते शिवसेनेच्या जोडीला खांद्याला खांदा लावून काम करतील अशा प्रकारचा विश्वास आणि आशावाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आपल्याला या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राचं नाही तर देशाचं नेतृत्व करायचे आणि देशाचं नेतृत्व करत असताना आपण कुठेही मागे पडणार नाही याची.